खरंच तानाजी मालुसरेंनी त्या ठिकाणी उदय भानाला फाडला ना दादा, अरे भजी खायला गड जायचं नाही गड तो राज जातो बरं का तुमचा तानाजी राज. राजा म्हणते ताना काय हवंय? काय नाही राज. तर तुम्ही म्हणले ना उदय भानलंय भयानक की एका वारात दहा हजार खलास करतो, त्याने जर केलाच माझ्या छाताडावर वार आणि पडलाच तुमचा तान्हाजी जर कोण आण्यावर तर तुमच्या दोन्ही हाताने एकदा मिठी मारायला या राज. आणि म्हणाल ना राज गड आला सिंह मात्र गेला. राज म्हणतात ताना तुला आधीच माहिती रे तू जाणार आहेस. हे आजही आजही सगळे मावळे जिवंत आहेत. थोडा म्युझिकचा आवाज कमी करा अजून. भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कष्ट करणारा शेतकरी म्हणजे मावळे जिवंत आहेत, लक्षात घ्या. तिथं मावळे लढतात ना अठरा पगड जाती बारा बोलते तर माणसं आहेत तिथं. कोणी विचार करत नाही मी जातीसाठी आलोय, ते देशासाठी गेलेत. अशी माणसं गेली आई तानाजी माणूस अरे खरंच परत नाही आले हो. थोडा म्युझिकचा आवाज कमी करा अजून. काय वाटलं असं अंत करत नाटून आला असं. राजे गेले मिठी मारायला. राजे म्हणतात हे सूर्या, हे सूर्या, काय म्हणणार माझा तानाजी? राज तुमची लय आठवण काढत होता. राजा लय आठवण काढत होता तुमची ताना. राजा सांगतात ताना राजा नाही ऐकायचा तो आता. राजा गवताची गंज पेटवली, उभा फाडला उदय भानाला राजा त्यांनी. लय आवेशात होता राज. त्याची एकच इच्छा आहे, तुम्ही शेवट त्याचं डोकं तुमच्या मांडीवर घ्यावं आणि त्याला एकदा मिठी मारावी. डोळे उघडे ठेवलेले तानाजी मालुसरेंनी. खरंच अशी माणसं होती या मातीत. भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक हे सातारा दहिवडी पलीकडे कीर्तनाला गेलो होतं, ते आजोबा सांगत होते महाराज पोराला छाताडावर गोळ्या लागल्या हो. रात्रीच्या दोन वाजता सैनिक, भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक, माझ्या पोराने मला फोन केला, म्हणला बाबा सगळं संपलंय आता. बायकोला फोन केला, ऐक ना एकदा शेवटचं लेकरांना बघायचे, तेच मावळे परत जन्माला आलेत बरं का, एकदा शेवट बघायचे, त्यांना सांग त्यांचा बाप नाही आता परत येणार. आणि विचारलंच ना कशासाठी गेला, तर तिरंग्यासाठी गेला म्हणून सांगशील ना ग, देशासाठी गेला म्हणून सांग. अहो पाच वर्षाची पोरगी बघितली बापावर तिरंग्यात गुंडाळ्या अंडा सडासा पोरगी रडते. आईला म्हणते आई म्हणून नाही रडत ग, माझ्या बापाचं शौर्य लय मोठे म्हणून रडायला येते. पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला सगळ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी तिरंग्याला सॅल्यूट करतात. सगळ्यांचे बाप पांढरे शुभ्र कपडे घालून असतात आई, सगळे सॅल्यूट करतात ग. पण केविलवाणी चेहऱ्यानी आता देहातला प्राण नाही राहिला, हा माझा बाप नसतो ग माझ्यासोबत. सगळे म्हणतात तुझा बाप कुठे? मी म्हणते ज्या तिरंग्याला तुम्ही सॅल्यूट